श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्का देवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
जत शहरात वर्गणीच्या नावावर व्यापाऱ्यांना धमकावून व मारहाण करून हप्ते वसूल करणाऱ्या खंडणीखोरांचा पोलिसांनी त्वरित बंदोबस्त करावा या मागणीसाठी आपापले व्यवसाय बंद ठेवून संतप्त व्यापारी वर्ग रस्त्यावर. पोलिसांनी या प्रकरणी कारवाई न केल्यास बेमुदत व्यापार बंदचा संघटनेचा इशारा. जत येथील व्यावसायिकांकडून विविध वर्गणीच्या नावाखाली काही गावगुंड हजारो रुपयांची वर्गणी वसूल करीत असून वर्गणी न देणाऱ्या व्यावसायिकांना धमकावणे व मारहाण करणे या प्रकारामुळे व्यापारी वर्ग दहशतीखाली आहे. त्यातच ऑनलाईन व्यवसायांमुळे त्यांचा व्यवसाय ठप्प झाल्यात जमा आहे. गणेशोत्सव तोंडावर आल्याने शहरातील विविध गणेशोत्सव मंडळाचे पदाधिकारी व कार्यकर्ते हे वर्गणीसाठी बाजारपेठेत फिरून व्यापाऱ्यांकडून वर्गणी गोळा करू लागले आहेत. याचाच फायदा घेऊन काही हप्तेखोर टोळ्या वर्गणीच्या नावाखाली व्यापाऱ्यांकडे पैसे मागू लागले आहेत. जे व्यापारी या गावगुंडांना पैसे देत नाहीत त्या व्यापाऱ्यांना धमकावणे, त्यांना मारहाण करणे हे प्रकार आता नित्याचेच झालेले आहेत. मागील आठवड्यात जत शहरातील व्यापाऱ्यांना धमकावून वर्गणी गोळा करीत असताना व्यापाऱ्यांनी वर्गणी देण्यास नकार दिल्याने त्या व्यापाऱ्यांना मारहाण करण्याच्या काही घटना घडल्या आहेत. जत पोलीस ठाण्याकडील पोलीस अधिकारी व कर्मचारी यांना व्यापाऱ्यांवर अन्याय होत असतानाही ते कारवाई का करत नाहीत असा सवाल व्यक्त करत व्यापाऱ्यांनी जत बाजारपेठेतील पोलीस चौकीचा प्रश्न मार्गी लावून शहरातील प्रमुख चौकात व बाजारपेठेत CCTV यंत्रणा बसवण्याची मागणी केली. याच पार्श्वभूमीवर वर्गणीच्या नावावर व्यापाऱ्यांना धमकावून त्यांना मारहाण करणाऱ्या हप्तेखोरांवर पोलिसांनी ताबडतोब कारवाई करावी या मागणीसाठी आज जत व्यापारी असोसिएशनने व्यापार बंद ठेवला होता. त्याला सर्व व्यापाऱ्यांनी आपापले व्यवसाय बंद ठेवून पाठिंबाही दिला. यावेळी व्यापारी असोसिएशन जतचे अध्यक्ष श्री किरण बिरजगी, श्री अर्जुन सौदे, श्री सदाशिव जाधव, श्री बाळासाहेब हुंचाळकर इत्यादींनी आपल्या संतप्त भावना व्यक्त केल्या. या आंदोलनाला राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे नेते माजी सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती श्री सुरेशराव शिंदे सरकार, सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती श्री सुजय उर्फ नाना शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे नेते माजी आमदार श्री विलासराव जगताप, श्री संग्राम जगताप, भाजपचे नेते अण्णा भिसे, RPIचे महाराष्ट्र प्रदेश सहसचिव संजय कांबळे इत्यादींनी उपस्थित राहून आपला पाठिंबा जाहीर केला. या बंद व आंदोलनादरम्यान संतप्त व्यापारी रस्त्यावर आल्याने जवळजवळ अर्धा तास रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होऊनही या ठिकाणी एकही पोलीस कर्मचारी हजर नसल्याने व्यापाऱ्यांनी पोलीस प्रशासनाविरोधात संतप्त भावना व्यक्त केल्या.
यावेळी व्यापारी असोसिएशन जत यांच्या वतीने जत शहरातून निषेध फेरी काढण्यात आली व जतचे तहसीलदार श्री प्रवीण धानोरकर यांना मागण्यांचे निवेदन देण्यात आले. यावेळी व्यापारी असोसिएशन जत यांच्या वतीने जत शहरातून निषेध फेरी काढण्यात आली व जतचे तहसीलदार श्री प्रवीण धानोरकर यांना मागण्यांचे निवेदन देण्यात आले. यावेळी व्यापारी असोसिएशन जतचे अध्यक्ष श्री किरण बिज्जरगी, श्री बाळासाहेब हुंचाळकर, सागर कोरे, इरण्णा पटेल, मनोज शेंडगे, पिंटू लोणी, श्री अर्जुन सवदे, श्री सदाशिव जाधव, मंजू मोगली, अरविंद ओसवाल, राजू मुल्ला, RPTIचे महाराष्ट्र प्रदेश सहसचिव संजय कांबळे, सुभाष गोब्बी, राजू कोरे, मनोज जेहूर, प्रमोद डोळी, सतीश कर्ले इत्यादींसह दीपक शिंदे, निकित ओसवाल इत्यादींसह मोठ्या प्रमाणात व्यापारी वर्ग उपस्थित होता.
मूळ मुद्दा म्हणजे जी नाहक त्रास होतोय वर्गणीचा, जे वडीलधारी बघत नाहीत, लहान बघत नाहीत, मोठे बघत नाहीत, तोंडाला येईल तसे शिवीगाळ करू नका. मोठ्या प्रमाणात वर्गणी नसून ते हप्ता वसुली चालू आहे. त्यामुळे ह्या गोष्टीला सगळे व्यापारी त्रस्त झालेले आहेत. व्यापारी ह्या नका बँकेचं कर्ज काढून नका धंदा करतो इथं, त्याचा व्याज कोण भरतोय? ही व्यापारी भरतोय. घराचा बोज, भाडं, कामगारांचा पगार, हे सगळं दवा पाणी, सगळं मुलांचं शिक्षण, हे सगळं नका बोज नका खांद्यावर घेऊन नका व्यापारी झडत असतो. त्यात सामाजिक सेवा म्हणून नाही का आपल्याला देणं लागतंय म्हणून व्यापारी त्यामध्ये पण पुढाकार घेतोय. खरं त्याला वागणूक काय मिळते? रांडाच्या उंडगीची धंदा काय काय त्यांच्यासाठी काढून ठेवलाय काय? हे अजिबात खपवून घेणार नाही मी. त्यामुळे सगळ्यांना सडतोड उत्तर आहे, इथं पुढं कुणालाही 1 रुपयाची वर्गणी मिळणार नाही.
आज जे व्यापाऱ्यांना त्रास व्हायला लागला आहे त्या व्यापाऱ्याच्या बंदच्या संदर्भात सगळे व्यापारी एकवटलेले आहेत. प्रत्येक दुकानात जाऊन धमकवणं किंवा जबरदस्तीने वर्गणी मागणं हे सर्व दुकानदारांना अन्यायकारक व्हायला लागलं आहे आणि हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि सर्व दुकानदारांना जो त्रास व्हायला लागला यातून मुक्ती मिळण्यासाठी पोलीस प्रशासनानं आणि लोकप्रतिनिधींनी यात लक्ष घालून हा वर्गणीवर होणारा जो त्रास आहे हा व्यापाऱ्यांचा त्रास थांबवावा एवढी सर्व व्यापाऱ्यांची मागणी आहे. ती मागणी मान्य करावी.
वर्गणी कुठलीच वर्गणी देणार नाही. त्या गणपती आला ना सगळं झालं.
कुठल्याच प्रकारची वर्गणी इथून पुढं मिळणार नाही. आणि जी काही वर्गणी आपल्याला तुम्हाला नियमानुसार असेल तर ज्याचं रजिस्टर मंडळ आहे त्यांनी व्यापारी असोसिएशनकडे जायचं. वाटलंच तर एक असा नियम लावा की सर्व व्यापाऱ्यांनी आपली एक ठराविक वर्गणी व्यापारी असोसिएशनच्या अध्यक्षाकडे जमा करायची आणि त्यातनं त्याला जर वर्गणी पाहिजेच असेल तर व्यापारी असोसिएशनच्या ऑफिसमधून रीतसर रजिस्टर नंबर असणाऱ्या मंडळालाच आमच्या इच्छेप्रमाणे पावती फाडून वर्गणी दिली जाईल. अन्यथा कुणी वैयक्तिक दुकानात आला आणि 15-20 मुलं येतात, अरेरावी करतात, वयाचा विचार करत नाहीत, का देत नाहीत, कशासाठी देत नाहीत, तुला बघतो असे म्हणून त्यांच्या अंगावर जाणे, दमदाटी करणे अशा प्रकारचे प्रकार जास्त व्हायला लागले. ते काही व्यापारी संघटना आता खपवून घेणार नाही. एकतर अगोदरच ह्या ऑनलाईन बिझनेसमुळं व्यापाऱ्यांचं कंबरडं मोडलेलं आहे, व्यापार शिल्लक राहिलेला नाही. प्रत्येकजण कर्ज काढून बँकेचे व्याज भरून भरून मेटाकुटीला आलाय आणि त्यामध्ये परत हा महिन्याला एक, 2 महिन्याला एक कुठला ना कुठला कार्यक्रम येतो, सण येतो, उत्सव येते आणि त्यात हे वसुली पद्धतीची वर्गणी ही आम्हाला व्यापाऱ्याला नको झालेलं आहे, खंडणी प्रकारची झालेली आहे. तर ह्याच्यावरती कुठेतरी आळा बसला पाहिजे आणि जोपर्यंत ह्याच्यावरती लोकप्रतिनिधी आणि प्रशासन ठोस पाऊल घेत नाही तोपर्यंत हा बंद कंटिन्यू राहील.
एक नवीन प्रकार चालू झाला आहे. वर्गणीसाठी यायचं, 10,000 रुपये, 5,000 रुपये, 51,000 रुपयाची पावती टाकून जायचं आणि त्याची वसुली करण्यासाठी दमदाटी करायचं.
पॅटर्न व हनुमेंद्र गुडी.
हे यापुढे खपवून घेतलं जाणार नाही आणि जर कोण असं दमदाटी करत असेल त्याच्यावरती कायदेशीर आम्ही गुन्हे दाखल करू. याचं पोलीस प्रशासनाने गंभीर दखल घ्यावं. जर होत नसेल तर यापुढील काळात व्यापारी रस्त्यावर उतरू आणि जी ताकद आहे व्यापारी संघटनेची दाखवून देऊ आम्ही.
आणि सर्व प्रशासनाला एकच मला सांगणं आहे, आजच्या घडीला या गोष्टीचा आम्हाला तोडगा न निघाला नाही तर हे नाही का बेमुदत बंद पुकारला जाणार आहे. हे आजच्या पुरतं राहणार नाही. जोपर्यंत आम्हाला निर्णय मिळणार नाही, आम्हाला व्यापाऱ्यांना व्यवस्थित समाधानकारक उत्तर मिळत नाही तोपर्यंत नाही का आम्ही शांत बसणार नाही, हे चालूच राहणार.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.